प्रश्न क्रमांक एक, बाईला तीव्र इच्छा झाल्यास ती काय करते? या प्रश्नाचे उत्तर आहे भावनिक होऊन बोटाचा वापर करते. प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या वेळी पपई खूप कडक लागते? या प्रश्नाचे उत्तर आहे पहिल्याच वेळी हाताळताना. प्रश्न क्रमांक दोन, नवरा घरी नसल्यावर पत्नी कशी संतुष्ट होते? या प्रश्नाचे उत्तर आहे काकडी किंवा मुळाचा वापर करून. प्रश्न क्रमांक चार, कोणत्या प्रकारच्या कपडे काढून करून घेते? या प्रश्नाचे उत्तर आहे नवीन लग्न झालेली वधू. प्रश्न क्रमांक पाच, कोणत्या प्रकारे केल्यावर यांना जास्त मजा येते? या प्रश्नाचे उत्तर आहे एक पाय वर घेऊन केल्यास. प्रश्न क्रमांक सहा, एका दिवसात किती वेळा घेऊ शकते? या प्रश्नाचे उत्तर आहे तिच्या इच्छावर अवलंबून असते. प्रश्न क्रमांक सात, पोरगी आपले दोन्ही केव्हा दाबाया लागते? या प्रश्नाचे उत्तर आहे पूर्ण जोशात आल्यावर. प्रश्न क्रमांक आठ, मुलामध्ये मुलींना सर्वात आधी काय लक्षात येते? या प्रश्नाचे उत्तर आहे आत्मविश्वास, बोलण्याची पद्धत. सुंदर चेहरा व सुडेल बांधा. प्रश्न क्रमांक नऊ, विवाहित स्त्री एकाच वेळी दोन पुरुषावर प्रेम करू शकते का? या प्रश्नाचे उत्तर आहे हो, एकाकडून चिमणीची आग शांत न झाल्यास दुसऱ्या पुरुषाकडे भावनिक आकर्षण होऊ शकते. प्रश्न क्रमांक दहा, जाड असणारीला कोणत्या ठिकाणी करायला जास्त आवडते? या प्रश्नाचे उत्तर आहे दोन्ही ठिकाणी.